क्रिंज कॉमेडीचे बादशाह आणि स्वतःच्या हनीमूनची कथा रंगून रंगून सांगणाऱ्या सोमनाथ वाघमारे यांना.
<laughs> तायडीने तर लका मार्केट हिलवून टाकलं सोमनाथ वाघमारेवर आणि रोस्टिंग हिडो. <laughs> कसा ग बसन मी हा <laughs> वर जगे दुसऱ्याचे व्हिडिओ चोरून चोरून घेते आणि त्यावरती आपली भाकरी भाजते. <laughs> आज प्रत्युत्तर तायडे तुला.
कारण व्हिडिओमध्ये मी रोस्ट नाही करत, मी पार करपवते, कारण माझा पॅटर्नच वेगळा आहे.
तू करपवते आणि सोमनाथ वाघमारे गरम करतो, ते पण हात न लावताच. <laughs> फरक एवढा तर तुझ्यात आणि माझ्यात. बघ कसा गरम करतोय तुला.
एक म्हणजे हे कपल जे की आजकाल त्यांच्या हनीमूनची रात्र कशी गेली हे लोकांना सांगतायत.
मित्रांनो कळा नाही आता हिला स्वग्राच्या फील म्हणजे काय कळणार आहे. <laughs> अहो एक वेळेस मुख्य चित्रपटाला भावना आहेत, पण हिला एवढ्या व्हिडिओ मधनं तर मला वाटत नाही असं म्हणून भावना. <laughs> कसं चाललंय ताडे तुझं माहिती आहे का? <laughs> हे बघ, ना बजेगी बासुरी, ना बजेगा तुंतुना, ना बजेगा तबला, ना बजेगी हलगी. तुझं नुसतं मला पूर्ण व्हिडिओ मधनं वाटतंय बरं का, नुसतं गबळंग गबळंग गबळंग. कसं आहे माहिती आहे तायडे तुझं, ना शेंडा ना बुडका, नुसतं बितडाला घेते धडका.
या माणसाने पूर्ण व्हिडिओमध्ये खालचा ओठ किती वेळेस खाल्लाय हे सुद्धा मी नोटीस केले.
काय काय तायडे काय काय नोटीस केलं ग तू माझं? नशीब फोटोच नुसतं नोटीस केलं, दुसरं काय नोटीस केलं असतं तर तायडे रातभर झोपलीच नसती. तायडे खरंच तर मार्केट मार्केट हलवून टाकलेला का काय म्हणावं आता हिला.
असं असं करत असं वाटत होतं वॅसलीनचा अख्खा अख्खा फॅमिली पॅक यांच्या घरी पाठवून द्यावं. ते
तायडे अगं वेसलीनचा डबा घरी पाठवून देण्यापेक्षा मी काय म्हणतोय, तूच एखादी बारकी डबे घेऊन थोडं कष्ट घेऊन जर चार पावलं माझ्यापर्यंत चलत आली तर तुझा असा पाहुणचार केला असता मी. <laughs> परत कुठल्या पाहुण्या रावळ्याचं नावच घेतलं नसतं, तुझ्या तोंडून सुद्धा आलं नसतं. रातून दिवस सोम वाघ म्हणून सोम सोमच केलं असतं बघतो.
हो, यांच्या चॅनलचं नाव आहे Somnath Waghmare Comedian. चॅनलमध्ये कॉमेडी कुठेच नाही आढळणार तुम्हाला, दूर दूर पर्यंत. वाळवंटात एक वेळेस पाणी सापडेल पण यांच्या चॅनलवरती कॉमेडी. मी
<laughs> बरं असू दे आता मित्रांनो, आता अमृता कुलकर्णी म्हणते ना सोमनाथ वाघमारे कॉमेडीच करत नाही, मग आता करावं काय बरं? <laughs> हा माझ्या तर ध्यानात आलं दाड्याच करावं म्हणून. आता कॉमेडी येत नाही म्हणल्यावर काय करावं, आता दाड्याच करावं की. चला आजपासून दाढीला सुरुवात, आणि ती पण माझ्यापासूनच करतो मित्रांनो. आणि कोणाच्या दाड्या करायच्या असल्या ना तर मला सांगा, फक्त फुकट करून देणार, फक्त त्या बदल्यात मला तुमचा मृत्यू दाखला आणि मुळ्यात बरं झालं सर्टिफिकेट डॉक्टरचं ध्यान, मी लगेच तुम्हाला सांग फुकाट दाड्या करणार. काय तो आता कॉमेडी येत नाही म्हणल्यावर काय करू?
अगं तायडे येडे मुखावे, अगं ह्यालाच कॉमेडी म्हणतात तायडे. हा फरक एवढा आहे फक्त की लोक स्टेजवर कॉमेडी करतात तसलं शूटिंग वगैरे लावून, आणि मी घरात बसून कॉमेडी करतो, फरक एवढाच आहे. याला तर कॉमेडी म्हणतात, कळलं का?
मित्र वारला टाक व्लॉग, लेकरू आजारी पडलं टाक व्लॉग, बायकोला पिरियड्स आले टाक व्लॉग, हनीमूनची रात्र कशी गेली टाक व्लॉग.
अगं तुझ्या पण अमृता आज मी व्हिडिओ बनवणारच नव्हतो, पण झालं काय माहिती आहे का, तो माझ्यावर रोस्टिंग केलं व्हिडिओ एक दोन केलं तर, पण मी नाही लक्ष दिलं. म्हणलं कुठं छोटे बच्चे कुठं बारके लेकरांकडे लक्ष द्यावं म्हणून लक्ष दिलं ना. पण ॲक्च्युली माझी यूट्यूब फॅमिली ग बसती का ग, बघ मला मेसेज लगेच व्हॉट्सअपला आणि तीन कमेंटमध्ये, दादा अमृता कुलकर्णीवर एक व्हिडिओ झालाच पाहिजेत कारण तुमच्यावर तिने रोस्टिंग केलंय. तरी पण मी त्याकडे लक्ष दिलं नाही. पण माझं एक फॅन असा आहे तुम्हाला सांगतो, त्यांनी व्हिडिओ बघितला आणि त्या जीवाला आता त्या बिचारा बोलता येत नाही मुक आहे, पण त्यांनी त्या भावनेतनं कसं सांगायचा प्रयत्न केला, एक व्हिडिओ दाखवतो बघा. अरे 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 थांब थांब थांब, मोबाईल फोन नको का, ए माझा व्हिडिओ मग कसं बघणार तू, थांब थांब एक का, का, काय सांगायचं तुला, मी मी हे बघ हे ए ए ए हे बघ मी मी तुझ्या भावना ए ए मोबाईल फोडायचं नाही, हे बघ मी तुझ्या भावना समजू शकतो, ऐक ऐक मी मी लगेच तुला कॉल करतो, काय काय स्पष्ट मला बोल मला बोल काय तो व्हिडिओमध्ये असं बघितलं एवढा बेला तू काय, थांब मी फोन करतो, थांब थांब काय झालं कशाला बाळ बेलं काय की माझं कसलं घाबरलो मी माहिती आहे मित्रांनो. मला वाटलं काय बघितलं काय की बाळाने त्यामध्ये कसलं येडवण करत होतो, काही सुद्धा नाही बेनाजोग मित्रांनो. शांत राहा. अमृता कुलकर्णीने माझ्या रोस्टिंग व्हिडिओ बनवला, ह्या माझ्या बिग फॅनने बघितला, मरणाचं येड्याने केलं बघा त्यांनी, त्याला सहनच झालं नाही ते. मला त्या मुख्य भावनेतनं सांगण्याचा प्रयत्न केला, शेवटी कॉल केला, कॉलवर बोललो, तिथल्या एका मित्राने कॉल घेतला, म्हणला त्या अमृता कुलकर्णी रोस्टिंग व्हिडिओ बनव, प्रत्युत्तर आलंच पाहिजे दादा लगेच, त्याशिवाय ही येड्याने करते म्हणलं आम्हाला हे सहन होत नाही, म्हणून म्हणलं शांत राहा म्हणलं. म्हणून हे अमृता कुलकर्णीवर म्हणलं चला आजचा व्हिडिओ बनवणार नाही तर कारण नव्हती काय बनवायचे, बनवतो बघू आता ही काय अजून म्हणते काय नाही.
काय तर म्हणे आता याची बायको प्रेग्नेंट झालीये आणि हा माफी कोणाची मागतोय? लोकांची. अरे
अगं अमृता तायडे ती भास्कर तुझ्या बांगड्या वाजवायच्या, ते बांगड्याचा आवाज फक्त गल्लीपर्यंत असतो, लक्षात राहू दे. अगे स्वागरात ही दिवस जाणे, ही जन्माला पिढी घालणे, ही मर्दाची काम आहे, छक्का पंजांची कामं नाहीत. आणि बांगड्याचा आवाज कुठवर असतो माहिती आहे ना, गल्लीपर्यंत, तू दिल्लीला निघाल ती मर्दाचं काम आहे, कळलं का? आणि तू म्हणती ना यूट्यूब फॅमिलीची माफी मागितली किंवा त्यांना विचारून सारं करतो. अरे यूट्यूब फॅमिलीला मी मानतो आणि प्रत्येक निर्णय मी प्रत्येक घरातली गोष्ट त्यांना सांगत असतो या. तर चौथंही लेकरू मला ठेवायचं होतं, पण ॲक्च्युली यूट्यूब फॅमिली म्हणजे नको दादा, समजा लेडीज वर्ग आहे माझा व्हिडिओ बघणारा, नको दादा फक्त तीन आहेत तीच चांगलं. म्हणून मी म्हणलं ठीक आहे तीन वर बास करतो, सॉरी मोठ्या मनाने माफी मागितली तर काय, आणि तुझं काय दुखलं? अगं ही नॅचरली गोष्ट आहे.
ते नॅचरल आहे हो, ते अगदी नॅचरल आहे. पण एक सांगू का, लाजा प्लीज, थोडं लाजा, जनाची नाही तरी मनाची ठेवा.
<laughs> हिला माहीतच नाही वाटते अजून अमृताला. अगं तायडे <coughs> पहिले सांगितलंय मी लाज विकली या, कसं आहे जनाची पण सोडली आणि मनाची पण सोडली आणि लाज विकलेली, म्हणून तू <laughs> मी जर बोलायला लागलो ना एवढे तू रडचीन, कळलं का? म्हणून मी मोजकच बोलतोय, आता मी अशी काढतो ना मी बघत नाही कोण आणि काय माहिती आहे तुझ्या तरी सविस्तर चालू या.
नाही, यांना मी रोज करते.
Control, control.
Control <laughs> control Tayde, थांब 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 थांब, एवढं टेन्शन घेऊ नको. हे बघ आपण एक खेळ खेळू, चल एक काम कर, तू कुठले तरी एक मिमिक्री करून दाखव मला, मग मी तुझ्यासाठी एक गाणं म्हणणार. जमतंय का? आता माझा भाऊ पांडू सत्तर जणांची मिमिक्री करतो, आवाज काढतो, तू एकच आवाज तुझ्या आवडीचा काढ, मग मी काय करतो मी पण तुझ्यासाठी एक गाणं म्हणतो. बघा मित्रांनो आता अमृताताई माझ्यासाठी मस्तपैकी एक मिमिक्री करून दाखवणार, कशाचा आवाज आवडीचा भाऊ.
बस.
अरे बापरे, मला वाटलं नव्हतं अमृता तुझं आवडीचं बोकाड असेल म्हणून. बरं असं ज्या त्याची आवड चॉईस असते शेवटी किती केलं तरी. बरं आता ठरल्याप्रमाणे मिठाला जातो बरं का मी, तू जसा बोकडाचा आवाज काढून दाखवला तसं मी तुझ्यासाठी आता हे गाणं म्हणतो. ऐका मित्रांनो गाणं.
और अपनी मोहब्बत कायम होने देंगे, मेरे घर के सामने हम अपनी जान देंगे।
पहिली गाडी भेटन ती गाडी पकडणार आणि याच्या गावाला जाऊन याच्या हातातून मोबाईल हिसकून घेऊन वापस येणार.
पहिली गाडी पकडून येणार मोबाईल घेऊन जाणार आहे. <laughs> असं कसं जाऊन देणार ताडी, एक रील तर बनवणारच नाही मी तुझ्या संग, कारण तू एवढी फेमस आहे म्हटल्यानंतर. आता तुझी चला मी काय करतो चिंदी खोलते, म्हणजे चिंदी चिंदी चोर म्हणतात ना तसं तुझं मी पुढे उघडतो. तर तू पहिले काय करत होते काय नाही हां त्यावरती बनवू. आणि एक रील तर आपण बनवणारच की. पहिलं ही अमृता काय करायची माहिती का, मस्त पैकी रील बनवायची. बघा आता पहिल्या जुन्या ही ज्या रील्स.
आली. माझा बीपी वाढतोय गाईज, मला हे सगळं बघावं लागतंय. कळतंय का तुम्हाला की माझी पेशन्स लेवल किती संपत असेल?
हो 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 अगं थांब तायडे थांब, एवढं काही तू घाबरती या, एवढा तुझा बीपी लो झाला का? इथं मला घाम आला. आणि तुझे का अजून थोडा कणात काढाय, थोडी कणात काढा, एक व्हिडिओ मी काढणार आहे आता तुझा. तू पहिली सेलिब्रेट होती, तू नटायची, म्हणजे तुझा असली चेहरा आणि त्या पाठीमागचा चेहरा ह्यातला मी लोकांना आता फरक दाखवतो. तर तू पहिली अशी नटायची, असा मेकअप करायचा, तू व्हिडिओ बघ, अशी मेकअप करून तू जायची फंक्शनला, तिथं सेलिब्रिटी यायची, काय गंमत तुझी होती ती मी सांगतो आता.
नाही.
<laughs> अशी नटून तुम्हाला सांगतो, ही लग्नाला फंक्शनला जायची आणि तिथं लोक यायची भरपूर, म्हणायचे तुम्ही दुसऱ्याच्या जीवावर जगणारे अमृता कुलकर्णीच आहे का, दुसऱ्याचे व्हिडिओ चोरून घेणार तुम्ही अमृता कुलकर्णीच आहे का, दुसऱ्याच्या ह्याच्या आपली भाकरी भाजणार तुम्हीच आहे, प्लीज एक सेल्फी एक सेल्फी. आणि सेल्फी काढत काढत मित्रांनो काय झालं, असा जोरदार पाऊस आला, असा जोरदार पाऊस आला आणि अमृता कुलकर्णीचा चेहरा धुवून गेला आणि असली चेहरा पुढं आला. पाऊस उगवल्यानंतर काय पब्लिक फोटो काढायचे राहिले ते आले आणि तिलाच विचारतात, अमृता कुलकर्णी इथं होती कुठे गेली हो? नाही नाही अमृता कुलकर्णी कुठं होती, ती वर जगी. ही म्हणली कोण? ती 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 दुसऱ्या झुडू चोरून वर जगी, कसं ते अर्धा डॉलर येतो तिला एका हिडोचा, चाळीस एकर घ्यायची अपेक्षा करते ती बाया, आम्हाला फोटो घ्यायचा होता. मग ती स्वतःलाच खायला लागली, म्हणली बाया मी एवढी पण खराब दिसते काय, आणि मला कसं काय लोक ओळखाना, मी एवढी मोठी सेलिब्रिटी, माझं हिडो लाखाने जात्यात. आणि गेली आणि वराडाचा टेम्पो असतो ना त्या आरशात बघतीय, बाया मी तर वेगळी दिसायला लागली, मी पावसाने मिळाले असं केलं. आणि तुम्हाला सांग रुकताचा कापाट होतं तिथं जाऊन पण बघितलं, स्वतःलाच वेली कणकणी आली, चार दिवस आजारी पडले होते लोक. मग तिथं पण कपाटापाशी एक बाया मागणं गेली आणि तिला म्हणली तुम्ही अमृता कुलकर्णी सारखं दिसताय. मग ही कशी पळाली माहिती आहे टेजच्या मागणं बघा. काय बघता अमृता मी हे काय हे <laughs> काय लका, तू तर पैसे कमवायच्या नादात काही करायला लागली. अरे मी तर माझी लेकरं बाळ दाखवतोय, माझी बायको दाखवतोय, माझं घरचं हक्काचं दाखवतोय, तिथं कोणाला बोलायचा अधिकार नाही. पण तू हे असलं केलं लोक का चपल्याने हानत्यान केला का, <laughs> काय पण करते मौज करते यार तू नेतो तायडे. <laughs>
आजकाल युट्यूब वरती काही लोक पैसे कमवण्यासाठी कुठल्याही थराला जायला तयार झालेले आहेत. हे मी माझ्या व्हिडिओमध्ये कायमच म्हणत आलेली आहे.
अगं तायडे तू सांगत नाही आली, डायरेक्ट तू करून दाखवती. अरे लय झाला का तायडे तू, <laughs> काय कर काय काय म्हणावं का, काय म्हणावं हे ऍक्टिंगला, कसलं जबर करते ग तू.
वाचली म्हणायचं तू. हा तू आणि अजून एक ती काहीतरी केलं तर तू मुझसे प्यार नाही करते ती एक बनवली होती ती ती काहीतरी ती कुठली रील बरं आयला कुठली ते कर बरं का, अशी व्हिडिओ बनवत राहा पुढील वाटचालीसाठी तुला माझ्याकडून शुभेच्छा. पण ती रील कुठली मला दाखव बरं ती. अरे लय जायला का ताडे तू तर मोज करते. इंडिया में क्या चल रहा है फॉक.
सिर्फ एक बार कह दो कि तुम तुम मुझसे प्यार नहीं करते.
नहीं, मैं तुमसे प्यार नहीं करता.
तुम करते हो.
गंगा, ये ठीक नहीं है.
हाँ तो फिर ये कहो ना कि ठीक नहीं है.
पॅटर्नच वेगळं आहे.
तुझी काय इच्छा आहे ना एकदाच मला सांगून टाक बरं, तुझ्या मनात काय आहे सोमनाथ वाघमारेबद्दल ती बोल बरं तू.
मनापासून इच्छा आहे जेव्हा यांचे लेकरं होतील ना तेव्हा मला आत्या बनून यांच्या बारशाला बोलवा. मी प्रत्येकाच्या कानात कुरकुरून इतके छान नावं ठेवील माहिती का. कुर्र, आजपासून तुझं नाव डॉलर. कुर्र, आज
ए चल जाऊ दे ते, ते जुनं झाले तसले कुरण बरं. आपण काय करू माहिती आहे का, ऐक आपण दोघं मिळून हातात हात धरून गाणं म्हणू एक मस्तपैकी. मला जेव्हा चौथं लेकरू होईल ना <laughs> त्यामध्ये तुझा सहभाग म्हणून तुला सांगतो, नुसतं गाण्याचं सपोर्ट कर, बाकी कशाची अपेक्षा नाही मला तुझ्याकडून. करशील ना? कसं गाणं म्हणायचं सांगू का? हे बघ.
बोले साथिया तेरा दिल ले लिया, मेरा दिल ले लिया.
असली अवलाद जन्माला येणाऱ्या हिच्या पोटी काय कळत नाही.
कितीच महत्वाची माहिती सांगितली, कुठे घेऊन जाऊ एवढी महत्वाची माहिती नाही ना. आपण थांबलं पाहिजे. मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक, कळतंय का तुम्हाला? हम दो हमारे दो.
<laughs> आता काय सांगू अमृता तायडे तुला, आता मस्त तू म्हणती कुठतरी थांबलं पाहिजेत, बस झाली तीन लेकरं, आता मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक, हम दो हमारे दो. <laughs> पण सोमादादाच्या गाडीला ब्रेकच नाही, लायनरच खराब आहे, ब्रेकच लागत नाही, काय करावं? कशावर पण चढतीच आहे, बिताड बघत नाही, जाड बघत नाही, फकाड बघत नाही, खप मग परत do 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 do. संभाल के अमृता.
हा त्यांची पुरुषात गिनती होते, मला कसं नव्हती माहिती हे.
<laughs> अग म्हणून तर तुला म्हणतोय तू अजून बारकी बालीच बुद्धी, ज्याचं लग्न झालं ना त्याला सारं कळतं बघ, आणि समधी गोष्टींची माहिती असते या. तुला काय कळणार, तू आडमुठ स्वटा <laughs> याडा छेबीना, तुला काय कळायचंय त्यातलं. आणि परत वर्तमान घेऊन म्हणते हे असं पण गाडी कशावर चालल्यावर लेकरं होत्यात का. <laughs> आता हिला कसं स्पष्टीकरण द्यावं तुम्हीच सांगा बरं.
असा कचकन दाबता आलं पाहिजे माहिती का ते ब्रेक, दुसऱ्यांना पण दाबता आलं पाहिजे. खरंच गरजेचं आहे हे ब्रेक.
<laughs> काय पण म्हणा, पण शेवटी अमृताला मी भावनिक केलंच. <laughs> शेवटी आली ना लाईनीवर, शेवटी दाबायच्या ह्याच्यावर आली ना. कशी म्हणते कसं पण दाबा पण कचकन दाबा. <laughs> येडे, त्यामुळं येडं म्हणून तीन लेकरं झाली नाही ती <laughs> तरी धीरानेच. <laughs> नाही तर तू म्हणती तशा अपेक्षेने कचकन दाबलं असतं ना तर काय झालं असतं माहिती आहे? हे बघ.
बघितलं का मित्रांनो, किती पण काय म्हणा बरं का, पण मला एक गोष्ट अमृताची पटली. किती तुम्ही समजावा, किती कमेंट करा, किती म्हणा तुम्ही बारीक आहे अजून, तू बालिस आहे, ती सोमार लय मुरलेला, ती शेवटी तिचंच खरं करणार आणि पुन्हा एकदा एक माझ्या व्हिडिओ बनवणार आणि मला चॅलेंज देणार अजून एक व्हिडिओ बनवाय. <laughs> तिचं कसं झालंय माहिती आहे का, हे बघा असं झालंय.
याद रखना दुर्जन, मेरे बेटे आएंगे, मेरे करण अर्जुन आएंगे.
मैं लिख के देता हूँ, कोई नहीं आया.